एकदम सुटसुटीत मस्त झालाय मसाले भात. नमस्कार, मी दीप्ती, Deepti's Recipe Marathi आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काय करतोय माहिती आहे का? आज आपण लग्नाच्या पंगतीतला मसाले भात करतोय. तर त्यासाठी बघा मी ह्या सगळ्या भाज्या घेतल्यात. नंतर हे दोन वाट्या, ह्या दोन वाट्या मी तांदूळ हे धुवून ठेवलेत आणि हे चांगले स्वच्छ नितळून घेतलेत. बघा बिलकुल याच्यात पाणी नाही आहे. चाळणीत सुरुवातीला ठेवले होते, आता मी हे पातेल्यात काढून घेतले. तर चला तर आपण सुरुवात करूया. तर त्यासाठी मी बघा काय साहित्य घेतलंय. आधी गॅस ऑन करते. गॅसवर मी पॅन ठेवलंय मध्यम आचेवर. मध्यम आचेवर ठेवलंय पॅन. आता ह्यात आपण हे सुकं खोबरं पाववाटी घेतलंय बघा, ते आपण परतून घेऊया. त्याबरोबर इकडे मी हे एक इंच दालचिनीचा तुकडा घेतलाय, हे अर्ध मी चक्रीफूल घेतलंय. नंतर ह्या मी चार लवंगा घेतले, हे एक चमचा जिरं आहे, ह्या आठ आठ एक मी काळे मिरीचे दाणे आहेत आणि ह्या दोन चमचे धणे आहेत आणि ह्या चार वेलच्या फोडून घेतल्या आहेत. मस्त आपण हे गरम खडे मसाले हे पण आपण भाजून घेऊया, म्हणजे खोबऱ्याबरोबर हे पण चांगले खमंग भाजले जातील. मस्त सुगंध सुटलाय मसाल्यांचा. आणि आता आपले मसाले पण भाजत आलेत आणि खोबरं पण भाजत आले बघा. हा छान छान सुगंध येतोय मस्त. बंद करते. खोबरं छान भाजलंय बघा आणि मसाले पण छान भाजलेत खडे मसाले. आता हे आपण काढून घेऊया.
चार वाट्या, हे दोन वाट्या तांदूळ आहेत म्हणजे ह्याच्या दुप्पट मी चार वाट्या पाणी घेतले, ते गरम करत ठेवलं आहे. म्हणजे आपलं फोडणीला घालून होईपर्यंत कुकरमध्ये हे पाणी चांगलं तापेल. आता आपण काय करायचं आहे, हे थंड झालं की मिश्रण वाटून घ्यायचं आहे, म्हणजे खोबरं वगैरे हे हे जरा थोडंसं गार व्हायला देऊया. एक गाजर घेतलं आहे, एक सिमला मिरची छोटी घेतली आहे तोडून बारीक करून. नंतर हे थोडेसे फ्लावरचे तुरे आहेत, नंतर हे थोडीशी फरसबी आहे, नंतर हे थोडेसे तोंडली घेतली आहे मी मध्ये दोन भाग करून. नंतर हे छोटीशी वाटी भरून वाटाणे आहेत. हा हे छोटी दोन वांगी मी घेतली आहेत स्वच्छ धुवून आणि चिरून, आणि बटाटे साल काढून घेतले. तर आता चला तर आपण हे आधी वाटून घेऊया. वाटण आहे आपलं खोबऱ्याचं आणि हे हिरवं वाटण आहे. त्याच्यात थोडीशी देठवाली कोथिंबीर आहे, सात आठ कढीपत्त्याची पानं आहेत, एक इंच आलं आहे, नंतर दोन चमचे हे थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि ह्या सहा मिरच्या घेतल्या आहेत. ह्या छोट्या आहेत म्हणून मी सहा घेतल्या आहेत आणि ह्या तिखट आहेत. आता बघा हे आपलं कोरडं वाटण खोबऱ्याचं झालं आहे. हे आपलं हिर हिरवं वाटण करून घेऊया. त्याच्यात आलं, खोबरं, ह्या मिरच्या, कढीपत्ता आणि ही कोथिंबीर थोडी. हे देठासकट मी कोथिंबीर घेतली आहे, त्याने सुवास छान येतो. आणि हे कोरडंच वाटायचं आपल्याला. हे आता हिरवं वाटण आपण घेतलं आहे वाटून, बघा छान वाटलं गेलं आहे. बघा करते. ह्याच्यात आता आपण दोन तीन चमचे तेल टाकूया. की ह्याच्यात आपण ही दोन तमालपत्र टाकली आहेत बघा. नंतर ही सात आठ कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. त्याबरोबर हे थोडे काजूचे तुकडे तळून घेतोय. आपले झाले तळून. आता ह्याच्यात पाव चमचा आपण हिंग टाकूया. हिंगाने छान सुवास येतो.
आता आपण ह्याच्यात सगळ्या भाज्या टाकूया. नंतर ही वांगी बटाटी, हा मस्त सुगंध येतोय. आता ह्याच्यात आपण हे हिरवं वाटण टाकूया. नंतर ही हळद टाकूया. हे चांगलं जरा परतून घेऊया. आता आपण हे दोन मिनटं चांगलं परतून घेतलंय. बघा सगळा मसाला हिरवा ह्याला लागलाय. आता ह्याच्यात आपण हे चार वाट्या पाणी घालूया. गरम पाणी आहे. आता मी पाणी गरम करायला पुन्हा असं मिक्स करून घेऊया. आता ह्यात आपण नितळत ठेवलेला तांदूळ घालूया. हा बघा, आणि हे चांगलं परत ह्याच्यात मिक्स करून घेऊया. चमचे दही घेतलं फेटून, हे ह्याच्यात टाकूया. चवीप्रमाणे.
हे सगळं मिक्स करून वरून हा आता भाजलेला सगळा मसाला आपला आहे तो टाकूया. मसाला टाकूया, लाल तिखट. इथे तुम्ही याची चव घेऊन थोडंसं बघू शकता मीठ लागलं की नाही, आणि त्याप्रमाणे परत मीठ तुम्ही ॲडजस्ट करा. कमी असेल तर थोडंसं वाढवा त्याच्यात. वरून एक चमचा तूप घालतीये. आणि ह्याच्या तीन शिट्ट्या करून घेऊया. शिट्ट्या झाल्या आहेत. उघडायच्या आधी स्मेल काय सुंदर येतोय बघ मसाले भाताचा.
हो.
वाव, बघा वाव, मस्त आपला भात झालाय बघा. मस्तपैकी वाफाळलेला मसाला भात. थोडंसं ओला नारळ.
आणि थोडीशी कोथिंबीर गार्निश करूया. बघा, आपल्या लग्नाच्या पंक्तीतला मस्त हा चमचमीत मसालेभात तयार आहे. बघा किती छान कलर आला आणि छान दिसतोय. आणि सोबत ही दही आणि काकडी, गाजर आणि कांदा आणि टोमॅटो ह्याची कोशिंबीर पण आहे मस्तपैकी. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जरा जरी आवडला असेल, थोडासा जरी, तरी प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अजून कोणी केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण प्रेस करा. त्यामुळे पुढचे असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.